अकलूजच्या शिरपेचात मानाचा तुरा. अमोल माने यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या माळशिरस तालुका युवक कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. निवडीचे पत्र बाबासाहेब माने देशमुख यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी माळशिरस विधानसभा कार्याध्यक्ष मोहसिन शेख, माळशिरस अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष अझीमभाई मुलानी आदी जण उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे माळशिरस तालुका युवक कार्याध्यक्ष अमोल माने यांच्याशी एम के न्यूजने संपर्क साधला असता अमोल माने म्हणाले, युवकांची मोठ बांधून संघटन मजबूत करणार. अमोल माने यांचा अकलूज परिसरासह माळशिरस तालुक्यात मोठा जनसंपर्क आहे. एम के न्यूजने केलेला वार्तालाप.